तर कसे आहात मित्रांनो, पुन्हा तुमच्यासाठी एक अपडेट घेऊन आलेलो आहे, जे की महाराष्ट्र अर्बन को-ऑपरेटिव्ह बँक्स फेडरेशन लिमिटेड अंतर्गत 2024मध्ये त्यांनी भरती आता काढलेली आहे. जे की टोटल जागा ज्या आहेत 12 जागांची त्यांनी भरती निघालेली आहे, त्यांच्यामध्ये रिक्त पदं काढलेली त्यांनी. तर पदाचे नाव मी सांगणार आहे, टोटल जागा ते तुम्हाला सांगितलेलंच आहे. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. टोटल जागा आहेत 12. शैक्षणिक पात्रता जी आहे पदवी पाहिजे कोणत्या पण शाखेमधून आणि MSc तुमची झालेली पाहिजे. वयाची अट जाणून घेऊया. वयाची अट आहे 24 ऑगस्ट 2024 रोजी 22 ते 25 वर्ष, सॉरी 22 ते 35 वर्ष पूर्ण झालेले पाहिजे. नोकरीचे ठिकाण असणार आहे जळगाव, नाशिक, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर आणि धुळे. अर्ज करण्याची शेवटची तारीख जाणून घेऊया. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 7 सप्टेंबर 2024 आणि परीक्षा जी होणार आहे 22 सप्टेंबर. आणि मेन जाणून घेऊया फी. फी जी असणार आहे 1180 रुपये असणार आहे. ह्याच्यामध्ये कोणाला कमी जास्त असं काहीच नाही, सर्वांना सेम फी असणार आहे. जर तुम्हाला लगेच अर्ज अप्लाय करायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, तिथे जाऊन तुम्ही अर्जला अप्लाय ह्या जागांसाठी अप्लाय करू शकतात. आणि जर तुम्हाला आणखी माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये ती पण लिंक देत आहे, तर वेबसाईटवरती जाऊन नक्कीच आणखी तुम्हाला माहिती मिळतं. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर प्लीज कमेंट करा, जेणेकरून मी तुम्हाला त्याचा रिप्लाय देईल. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.